मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. जी कार्यकर्त्यांची इच्छा तीच आमचीही इच्छा. रोहित पवारांच्या आई सुनंदा पवार यांच्या वक्तव्याने अजित पवार आणि शरद पवार यांच्या मनोमिलनाच्या बातम्यांना बळ मिळाले. शरद पवारांच्या वाढदिवसाला अजित पवार यांनी त्यांची भेट घेतली. या भेटीनंतर पवार काका पुतणे पुन्हा एकत्र येणार का या चर्चांना उधाण आले आहे. एकत्र असू तर ताकदवान असू असं सूचक वक्तव्य सुनंदा पवार यांनी केल्यामुळे दोन्ही पवार मनोमिलनाच्या तयारीत असल्याच्या चर्चा आता जोर धरू लागल्यात. दिल्लीत दादांनी साहेबांची सहकुटुंब भेट घेऊन साहेबांना वाढदिवसांच्या शुभेच्छा दिल्या, पण त्यासोबतच prafull patel, सुनील तटकरे, chagan bhujbal यांच्यासह पक्षातील अनेक वरिष्ठ नेतेही होते. त्यामुळे दिल्लीत राजकीय हालचालींना वेग आला आहे अशा बातम्या माध्यमांमध्ये येत आहेत. त्यातच अदानींच्या घरी amit shaha आणि शरद पवार यांची सुद्धा भेट झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शरद पवार निवृत्ती घेऊन आपला पक्ष अजित पवारांच्या पक्षात मर्ज करणार आहेत असं बोललं जातंय, किंवा supriya sule यांना केंद्रात मंत्रिपद देऊन शरद पवार भाजपला केंद्रात पाठिंबा देतील असेही दावे केले जात आहेत. पण या सर्वांमध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, काही दिवसांपासून जो घटनाक्रम घडलेला आहे, जे विधान भवनामध्ये सुद्धा आपण बघितलेलं होतं, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निवडीची भाषणं जेव्हा चालू होती त्याचवेळी जयंत पाटील यांनी जवळपास तडजोडीचे संकेतच देऊन टाकले होते. आता ते नेमकं काय करतात ते आपल्याला माहिती नाहीये, पण योग्य वेळी योग्य निर्णय ही आपल्या पक्षाची परंपरा आहे असं ते अजित पवारांना म्हणाले होते. जयंत पाटील जेव्हा सभागृहामध्ये बोलत असताना तेव्हा दादांनी त्यांची एक चूक लक्षात आणून दिली होती. तेव्हा दादांचं आपल्यावरती किती बारीक लक्ष आहे असं जयंत पाटील हसून म्हणाले होते. त्यावरच अजित पवार जयंत पाटलांना उत्तर देताना म्हणाले होते, एवढ्या वेळा तुम्हाला सांगून सुद्धा तुमचा प्रतिसाद काही मिळत नाही. त्यावरती जयंत पाटलांचं हे उत्तर होतं. तिथूनच ही चर्चा सुरू झाली.
90 साली मी पहिल्यांदा अध्यक्ष झालो, त्यावेळी दार उघडून आत येताना आमदार झालो, त्यावेळी दार येऊन किती लक्ष आहे बघा माझ्यावर. आमच्या पक्षाचा एक वाक्य आहे दादा, आपल्या पक्षाचं, योग्य वेळी योग्य निर्णय.
या घटनेनंतर rashtravadi शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे हे devendra fadanavis यांना भेटले. त्यामुळे या चर्चांनी अजूनच जोर धरला होता. अगदी काल परवामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक विधान केलं की महाविकास आघाडीचे काही आमदार हे आमच्याकडे येऊ शकतात. त्यातच काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया ही बोलकी होती. rashtravadi काँग्रेस पक्षाच्या दिल्लीत होणाऱ्या बैठकी पाहता कुछ तो गडबड है असं वक्तव्य वडेट्टीवार यांनी केलं होतं.
पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की शरद पवारांना जर का भाजपसोबत तडजोड करायची असेल तर त्याच्यासाठी मध्यस्थ म्हणून अजित पवार यांची कुठलीही गरज नाही. जर तडजोड करायचीच असती तर याच्या आधीही अनेक संधी त्यांना उपलब्ध होत्या, त्यावेळी त्यांनी ती केली असती. आता फक्त प्रश्न एवढाच आहे की 8 खासदार आणि 10 आमदार असणारा पक्ष सत्तेविना पुढचे 5 वर्ष कसा टिकवायचा यासाठी आवश्यक असणारी लवचिकता ते त्यांच्या पद्धतीने दाखवतात, त्यात गैर असण्याचं काहीच कारण नाही. कोणताही पक्ष सत्ता मिळवण्यासाठीच राजकारणात आहे हे सुद्धा सर्वश्रुत आहे. त्यामुळे भविष्यात शरद पवार अजित पवार यांच्यासोबत किंवा भाजपसोबत गेल्यास आश्चर्य वाटून घेण्याचं काही कारण नाही. सध्या दिल्लीत घडणाऱ्या वेगवान घडामोडीमुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा काही उलथापालथी होतात का हे पाहणं रंजक ठरणार आहे. मंडळी, या सगळ्या गोष्टींची चर्चा होते आहे, तुम्हालाही काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याशी पाहत रहा News Tapu.